घराघरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक आपल्याला बनवायचे आहेत. तर तळणीचे मोदक आपण बनवणार आहोत आणि ते पण गव्हाच्या पिठापासून खमंग खुसखुशीत मोदक बनवणार आहोत. नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या आवडीचे तळणीचे मोदक. हे मोदक बनवायला आपल्याला खूप कमी वेळ लागतो आणि ते आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. आठ ते दहा दिवस आरामशीर टिकतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजून माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. अगोदर आपण सारण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि एक चमचा तूप घालून घेतलं. तूप गरम झालं की आता याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. तर ओल्या खोबऱ्याचा चव इथे मी घेतलेला आहे, किसून घेतलं मी ओलं खोबरं. दोन कप आपण इथे ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. तर बघा आता अशा पद्धतीने आपल्याला एक दोन ते तीन मिनटं मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान असं तुपावरती परतवून घ्यायचं आहे. म्हणजे छान असे खमंग हे भाजलं जातं हलकंसं आणि याच्यामधला जो ओलसरपणा आहे तो सुद्धा कमी होतो. तर बघा आता अशा पद्धतीने कमी गॅसवरती इथे मी दोन तीन मिनटं हे खोबरं तुपावरती छान असं भाजून घेतलेलं आहे. हलकासा कलर बदलला आहे बघा, जास्त लालसर करायचं नाही. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर आपण दोन कप इथे ओल्या खोबऱ्याचा चव घेतला, त्याच्यासाठी इथे मी एक कप किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता तुम्ही गूळ पावडरसुद्धा घालू शकता. तर बघा आता हे छान असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता गॅस इथे मी कमी केला आहे, असंच आपण सतत हे हलवत राहूया. आता गूळ विरघळला की हे सारण आपलं पुन्हा ओलसर होणार आहे. गॅस कमीच ठेवूया आणि एक पाच सहा मिनिटांमध्ये आपलं सारण तयार होतं. खूप जास्त वेळ आपण हे शिजवत जर बसलो तर ते नंतर कडक होऊ शकतं. तर बघा आता गूळ इथे पूर्णपणे आपला विरघळलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे सारखं मिक्स करत राहिले आणि छान असं हे एकत्र करून घेतल्यानंतर सारण आपलं ओलसर झालंय, तुम्ही बघू शकता. आता अजून आपल्याला हे एक तीन ते चार मिनिटं असंच परतवून घ्यायचं आहे, ज्यापर्यंत याच्यामधला जो ओलसरपणा आहे तो कमी होत नाही तोपर्यंत. तर बघा आता अशा पद्धतीने मी सतत अजून तीन चार मिनिटं हे हलवत राहिले आणि छान असं हे सारण आपलं तयार झालंय. बघा मस्त असं सुकं झालेलं आहे. याच्यामधला जो ओलसरपणा होता तो कमी झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. बघा आता सारण हे तयार झालं. याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊया. वेलची पावडर घालून घेतली की एकत्र करून घेऊया आणि आता लगेचच आपल्याला गॅस बंद करायचं. हे सारण जास्त वेळ आपल्याला शिजवत ठेवायचं नाही, ते कडक होऊ शकतं. छान असं सारण आपलं आता इथे तयार झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. आता पारी बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ चाळून घेतलं आणि अर्धा कप इथे बारीक रवा घेतलाय. रवासुद्धा छान असा निवडून घेतला आणि गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. चिमूटभर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आणि छान असं एकत्र करून घ्यायचं. गव्हाचं पीठ आणि इथे बारीक घालून रवा घेतलेला याची आपण छान अशी इथे पारी बनवण्यासाठी पीठ भिजवून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण एक चमचा कडकडीत असं तुपाचं मोहन घातलेलं आहे. तुपाचं मोहन घाला किंवा तेलाचं घाला, तर छान असं कडकडीत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आणि नंतर हे पीठ आणि रव्यावरती घालून घ्यायचं. आता हे घालून घेतल्यानंतर सुरुवातीला चमच्याने आपण मिक्स करून घेतलं. आता हाताने छान असं आपण गव्हाचं पीठ आणि रव्याला हे तुपाचं मोहन छान असं चोळून घेऊया अशा पद्धतीने, म्हणजे आपले जे मोदक आहे ते छान असे खुसखुशीत तयार होतात. बघा अशा पद्धतीने मी एक चमचा याच्यामध्ये तुपाचं मोहन घालून घेतलं. तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. आता याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि आपल्याला हे सैलसर असं मळून घ्यायचं, जास्त घट्ट मळायचं नाही. आपण याच्यामध्ये रवा जो घातलाय तो रवा छान असा भिजला तरच आपले मोदक छान क्रिस्पी बनतात. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं करत पाणी घालून घेते आणि छान असं हे सैलसर मळून घेते. अशा पद्धतीने तळणीचे मोदक तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, खूप सोपे आहे बनवायला, झटपट देखील होतात आणि जर बनवून ठेवले तर आठ दहा दिवस आरामशीर टिकतात. अशा पद्धतीचे मोदक आपण इथे आज बनवलेले आहेत. तर बघा मी अशा पद्धतीने चांगलं मळून मळून घेतलं आणि सैलसर मळून घ्यायचं. जास्त घट्टसर जर मळलं तर ते आपण पाच दहा मिनटं भिजत ठेवणार आहे, ते नंतर अगदी दगडासारखं निवार होऊ शकतं. तर त्याच्यासाठी आपल्याला मळताना सैलसर असं मळून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीने इथे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. अगदी सैलसर असा आहे, म्हणजे रवा छान असा आपला फुलतो. एक दहा पंधरा मिनटं हे पीठ आपल्याला असं छान असं भिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ जर नसेल तर दहा मिनटं तरी भिजवून द्या. तर बघा आता अशा पद्धतीने आपण पीठ एक मी पंधरा मिनटं चांगलं असंच ठेवलं होतं आणि मस्त असं हे पीठ भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं कोरडं आणि पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं, मोदक छान असे क्रिस्पी बनतात. तर बघा कोरडं पीठ टाकून मी पीठ छान असं इथे मळून घेतलंय. रवा छान असा फुललेला आहे आणि अगदी मऊसूत असं हे पीठ भिजलेलं आहे, मस्त झालेलं आहे अगदी मऊसूत. आता आपण जेवढा चपातीला पिठाचा उंडा घेतो तेवढं पीठ इथे मी घेतलेलं आहे. याच्यावरती कोरडं पीठ टाकून घ्यायचं म्हणजे खाली चिकटणार नाही. आणि याची पातळ अशी आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची किंवा पोळी लाटून घ्यायची. तर मस्त अशी पातळ लाटून घ्यायची एकदम सोप्या पद्धतीने. आपण कितीही मोदक बनवू शकतो अशी पद्धत वापरली तर अजिबात कंटाळा येणार नाही. अशी पद्धत वापरून एक एक पारी लाटत बसण्यापेक्षा एकदम सोप्या पद्धतीने आपण भरपूर साऱ्या इथे एक सोबतच पाऱ्या तयार करू शकतो. अशा पद्धतीची इथे पोळी लाटून घ्यायची, आपल्याला कडेपर्यंत पातळ अशी लाटून घ्यायची, म्हणजे अजिबात आपला वेळ वाया जात नाही आणि पटपट असे मोदक आपले तयार होतात. तर बघा एकदम पातळ अशी पोळी इथे मी कडापर्यंत अशी लाटून घेतली. आता एक आपल्याला बरणीचं झाकण घ्यायचंय आणि अशा पद्धतीने एकसारख्या आकाराच्या इथे ह्या पाऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या, हे कट करून घ्यायचंय पुरीसारखं. म्हणजे ना एकदम सोप्या पद्धतीने आपले मोदक बनवायला खूप सोपं जातं. तुम्ही अशा पद्धतीने अगोदर संपूर्ण लाटून ठेवू शकता आणि नंतर मोदक बनवू शकता, अजिबात वेळ वाया जात नाही. तर बघा अशा पद्धतीने एकदम पातळ अशी ही पोळी मी लाटून घेतली होती आणि आपण बरणीच्या झाकणाने अशा पद्धतीने कट करून घेतलंय.
एक सोबतच पाच आपण इथे मोदक बनवण्यासाठी पाऱ्या तयार करून घेतल्यात. आता शिल्लक राहिलेले पीठ आपण पुन्हा एकदा असं मळून घेऊया कोरडं पीठ टाकून आणि संपूर्ण अशाच पद्धतीने लाटून घेऊया. तर बघा एवढ्या याच्या आपण एकवीस पाऱ्या इथे करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने एकसारख्या आकाराच्या आणि अगदी मस्त अशा पातळ लाटून घेतलंय. आता एक चमचाभर सारण घ्यायचं आणि अशा पद्धतीने ठेवायचं आणि याचा मोदक तयार करून घ्यायचा. मोदक बनवायला खूप सोपा आहे. अशा पद्धतीने आपण एक साईडने उचलायचं आणि याच्या आपण साडीच्या जशा मिऱ्या घालून घेतो तशा पद्धतीने एक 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 अशी एकावरती एक आपल्याला ही घडी ठेवून घ्यायची. बघा अशा
अशा पद्धतीने मोदक बनवायचा. खूप सुबक सुंदर असा मोदक तयार होतो. जास्त झंझट न घालता अशा पद्धतीने एकदम सोपी पद्धत वापरून तुम्ही कळीदार असा मोदक बनवू शकता. तर बघा आता एकसारखं ह्या कडा ज्या आहे ते वरती खेचून घ्यायच्या आणि मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. बघा किती मस्त अशा याला कळ्या पडलेल्या आहेत आणि छान असा मोदक झाला आहे. जे वरती एक्स्ट्राचं पीठ आहे ते कट करून घ्यायचं आणि मस्त असं टोक काढायचं. छान असा मोदक आपला इथे बनलेला आहे. अशा पद्धतीने संपूर्ण मोदक बनवून घ्यायचे. तर बघा किती मस्त असा मोदक तयार झालेला आहे. किती छान अशा कळ्या पडलेल्या आहेत आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर असा झालेला आहे. आता बघा याच पद्धतीने मी संपूर्ण मोदक जे आहे ते बनवून घेते. मोदक बनवून घेतलेत. आता इकडे कढईमध्ये आपण तेल ठेवलेलं आहे. तर कढई आपण इथे जाडबुडाची घेतली आणि खोलगट घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण खूप तेल ठेवलेलं नाही, कमीच ठेवायचं तेल. खूप तेल लागत नाही मोदक तळण्यासाठी. आणि तेल मी अगदी कडकडीत असं गरम केलेलं नाही. तुम्ही बघू शकता मोदक सोडल्यानंतर आपण गुलाबजाम जसे कमी गॅसवरती तळतो तसे मोदकसुद्धा आपल्याला कमी गॅसवरतीच तळून घ्यायचे. गॅस जर आपण जास्त केला, तेल जर कडकडीत झालं तर हे पटकन लालसर होतील, आतून कच्चेच राहतील आणि मग ते क्रिस्पी बनणार नाही. तर गॅस मध्यम ठेवायचा आणि छान असे खालीवर करत आपल्याला व्यवस्थित असे चव बाजूने छान रंग येऊपर्यंत हे मोदक तळून घ्यायचे. तर बघा मी अशा पद्धतीने कलर आलेला आहे, छान असा एक सारखा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने कमी गॅसवरती मी हे तळून घेतले. आता हे छान असे क्रिस्पी होतील. आपण गॅस कुठेही वाढवला नाही. अशा पद्धतीने आता मी संपूर्ण मोदक जे आहे ते तळून घेते. छान असे मस्त रंग आलाय आणि क्रिस्पीसुद्धा झाले, रंगावरून लगेच कळतं. तर बघा अशा पद्धतीने आपले मोदक आता सगळे इथे आपण बनवून घेऊया. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा.